18 जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थात गुप्ततेची जरुरी असते. वासनेच्या तावडीतून सुटणं फार कठीण आहे, कारण वासनेच्या पोटीच प्राणी जन्माला येत असतो. त्या वासनेला जिंकणं म्हणजे आपण मरून जाण्या इतकं कठीण आहे. वासनेच्या पोटी जन्म आणि जन्मानंतर अहंकार या जोडप्यापोटी काम, क्रोध इत्यादी विकार जन्माला येतात. या जोडप्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये बायको ही नवऱ्यापेक्षा मोठी असते, वडील असते. कारण आधी वासना आणि त्यातून पुढं अहंकार. भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. प्रपंचातली वासना बाहेर काढणं याचंच नाव परमार्थ. प्रपंचात प्रसिद्धीची जरुरी वाटते, त्याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरुरी लागते. समजा एखाद्या बाईनं दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला आणि नवऱ्यानं तिला हवे असलेले सगळे दागिने देण्याचं कबूल केलं, पण अट अशी घातली की जेव्हा तू अंगावर दागिने घालशील त्यावेळी ते घालून खोलीची दारं खिडक्या बंद करून आत बसलं पाहिजे. <laughs> अशी अट पाळून कोणती बाई दागिने घालायला कबूल होईल? कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे. ही झाली प्रपंचातली रीत. परमार्थामध्ये याच्या उलट गुप्ततेची गरज आहे. आपली साधना कोणाच्याही नजरेत न येईल अशी खबरदारी घ्यावी, कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते. ती केवळ इतर लोकांचीच लागते असं नाही, आपली स्वतःची सुद्धा लागण्याचा फार संभव असतो. म्हणून परमार्थात गुप्तता असावी. आणि आपल्या हातून जे साधन होतंय ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेनंच माझ्याकडून करून घेतलं जात आहे ही जाणीव ठेवावी. आजारी माणसानं नुसतं पडून राहावं, पण औषध मात्र नियमानं घ्यावं. बाकीच्या गोष्टी इतर लोक करतात, औषध मात्र आपण स्वतःच घेतलं पाहिजे. एखादा मोठा राजा जरी झाला तरी कडू औषध दासीला देऊन काही त्याचा रोग बरा होत नाही. त्याचप्रमाणे परमार्थामध्ये भगवंताचं स्मरण ठेवण्याचं काम आपल्या स्वतःलाच करायला पाहिजे. उगीच कुणाच्या तरी नादी लागू नये. परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे हे नीट समजावून घ्या आणि मग त्या मार्गानं जा. कोणाला फसू नका, कारण स्वतः फसणं हे जगाला फसवण्या इतकंच पाप आहे.
ज्याचा प्रपंचात पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तो प्रपंचच परमार्थ होतो. उलट ज्याचा पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंचच म्हटला पाहिजे. बाहेरून प्रपंची दिसावं पण आत मात्र परमार्थी असावं, आणि हीच खरी कला आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.